नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका सेवेकरी ताईंचा अनुभव बघणार आहोत. आपण स्वामी सेवा का करावी? स्वामी सेवा केल्याने खरंच आपल्याला फायदे होतात का? बघा, हा अनुभव जो आहे तो एका सेवेकरी ताईंचा आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की स्वामींनी त्यांना मृत्यूच्या दाढेतून एकदा नाही तर दोनदा वाचवलं आहे. तर तो अनुभव काय आहे आपण त्यांच्या शब्दात थोडक्यात जाणून घेणार आहोत. बघा, स्वामी सेवा केलेली, आपण जी सेवा मन लावून करतो ती केलेली सेवा आपली कधीही वाया जात नाही. एक दिवस योग्य वेळ आली की आपल्याला एक ना एक दिवस त्याचं फळ नक्कीच मिळतं. बघा, सेवा करणे म्हणजे नक्की काय? दररोज आपण दिवसभराचं काम सोडून जपमाळ हातात घेऊन आपण नामस्मरण करावं का? तर नाही. आपण संसारिक माणसं, दररोज आपल्या आयुष्यात चढ उतार येत असतात, सुख दुःख आपल्या पाठीशीच असतं. म्हणजे बघा, ते पाठलागच करत एक असतं. परंतु स्वामी सेवेने काय होतं बघा, होणारे आपल्या आयुष्यात जे काही होणारे कर्म म्हणजे संकट आहेत ती होत असतात. होणारी कर्म आपल्याकडून देव महाराज करून घेत असतात. परंतु जसं की आयुष्यातील जो कोणता काळ आहे, वेळ आहे, ती दररोजची एकसारखी नसते. म्हणजे कधी चांगलं तर कधी वाईटसुद्धा आपल्या आयुष्यात म्हणजे ते विधिलिखितच असतं. होणाऱ्या गोष्टी होतच राहतात, त्या कुणाला चुकत नाहीत. तर बघा, त्यांचा असा अनुभव आहे की त्यांना दोनदा असा एक त्रास होत होता की त्यातून त्यांना स्वामी महाराजांनी बाहेर काढलं. तर तो अनुभव काय आहे मी तुम्हाला थोडक्यात त्यांच्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, त्यांचं असं म्हणणं होतं की एक मी सामान्य सेवेकरी आहे आणि स्वामी महाराज माझ्याकडून ही सेवा दररोज करून घेतात. अचानक माझी तब्येत 2011मध्ये खूप क्रिटिकल झाली होती. त्यांना निमोनियामुळे श्वास घेण्यासुद्धा त्रास होऊ लागला आणि मी कृत्रिम ऑक्सिजनवर होते. छातीत फुफ्फुसात पाणी झाले होते. मुंबई हिंदुजा हॉस्पिटलला माझे फुफ्फुसांचे ऑपरेशन झाले आणि एका बाजूचे लंग्स अर्धे कापावे लागले. त्यामुळे फक्त स्वामींमुळे मी मृत्यूच्या दारातून परत आली होती. बघा, आता त्यांनी स्वतः असा अनुभव सांगितलेला आहे आणि खरंच त्यांची अवस्था खूप वाईट होती त्यावेळेस. त्यानंतर पुन्हा 12 एप्रिल 2025ला तसेच जाणवू लागले. ते 2011 साली ऑपरेशनच्या वेळेस जाणवले होते. खूप ताप आला व श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. डॉक्टरांकडे गेली तेव्हा 103 ताप होता. तरीही माझ्या तोंडून स्वामींचा जप, गुरुमाऊलींचं मनातून स्मरण चाललं होतं, म्हणजे स्वामींचा जप चालला होता. तर गुरुमाऊलींना मनातून विनंती केली की 2011ला जे झालं तसे पुन्हा होऊ नये. डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतलं, सलाईन चालू केले, पण ताप काही कमी होत नव्हता. या स्थितीमध्ये दिंडोरीला जाऊ शकत नव्हते. दुसऱ्या दिवशी बहीण दिंडोरीला जाणार होती. त्याच रात्री केंद्रातल्या एका सेवेकरी ताईंचा कॉल आला बहिणीला आणि त्यांनी सांगितलं की ताई, मी दिंडोरीला आले आहे, काही आणायचं आहे का आपल्याला तिथून? त्या सेवेकरी ताईंनी माझ्या तब्येतीची काहीच कल्पना नव्हती. स्वामींचीच कृपा म्हणावी, त्यांनी स्वतःहून मला कॉल केला होता. तेव्हा बहिणीने सांगितलं की माझी तब्येत गंभीर आहे, शक्य झालं तर दिंडोरी दरबारात माझा प्रश्न मांडा म्हणून. त्यांना बहिणीने सर्व आजाराबद्दल सांगितलं. त्या ताईंनी ती माहिती एका पेपरवर लिहून घेतली. गुरुवारी सकाळी 9 वाजता दिंडोरी दरबारात गेल्या, पण त्यांना माऊलींसमोर तो पेपर द्यायचं काही धाडस होत नव्हतं, म्हणजे मनातून एक भीती वाटत होती आणि तो पेपर द्यायचं धाडस होत नव्हतं. मग त्यांनी काय केलं बघा, आता माऊलींच्या लीला बघा की माऊली स्वतः बोलले, काही सेवेकऱ्यांचे पेपर अजून माझ्याकडे आले नाहीत. जणू माऊली माझ्या पेपरचीच वाट बघत होते. माऊलींनी बोलताच त्या ताई उठल्या आणि तो पेपर माऊलींच्या हातात दिला. माऊलींनी सगळे वाचले आणि म्हणाले की या ताई आपल्या सेवेकरी आहेत, त्यांच्यासाठी काय सेवा चालू आहे ते फोन करून विचारा. आणि त्या ताई लगेच बहिणीला कॉल केला व फोन स्पीकरवर ठेवला होता. माऊलींनी तोंडीच सेवा दिली आणि अर्जंट उतारी करायला सांगितले. माऊलींनी दिंडोरीला यज्ञ मंडपात माझ्यासाठी 2 तास महामृत्युंजय मंत्र, शाबरी कवच आणि बऱ्याच सेवा घेतल्या आणि लगेच त्याच दिवशी मला बरे वाटू लागले. दुपारी मला पूर्ण बरू वाटू लागले. माझ्यासारख्या अतिसामान्य सेवेकरीसाठी माऊलींनी दरबारात सेवा घेतली, त्यासाठी मी माऊलींचे आभार कसे मानू हे शब्दातही सांगू शकत नाही. त्या दिवशी ॲडमिट केले, त्या दिवशी ब्लड रिपोर्ट चेकिंगला पाठवले होते. डॉक्टरांनी बघून सांगून दिले होते की फुफ्फुसची कार्यक्षमता संपत आली असावी, पण माऊलींनी घेतलेले सेवेमुळे सर्व रिपोर्ट पूर्ण नॉर्मल आले. मला हॉस्पिटलमधून डिस्चार्जही मिळाला आणि तब्येतीत फार सुधारणा होत आहे. बघा, परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेल्या आशीर्वादाने आणि सेवेमुळे दुसऱ्यांदा मृत्यूच्या दारातून परत आले आहे. माझ्या माऊलींचे हे अनंत उपकार मी अनेक जन्म घेऊनही फेडू शकणार नाही. फक्त माऊलींना एकच विनंती करेन की तुम्ही जे सेवा दिली करायला ती माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या. तर बघा, ह्या ताई जनकल्याणचे फॉर्मसुद्धा भरून घेतात. माझ्या सर्वांना एक अशी विनंती आहे की गुरुमाऊली सांगतात त्या सर्व सेवा निस्वार्थीपणे प्रामाणिकपणे करा. आपले गुरुमाऊली भक्तांच्या हाकेला नक्कीच धावून येतात.
गुरुमाऊलीच प्रत्यक्ष स्वामी आहेत. बघा, आता त्यांचा खूप छान अनुभव आहे, कारण त्यांच्या वेळच तशी होती की त्या वेळेतून त्यांना कोणीही बाहेर काढू शकत नव्हतं. शेवटी स्वामींनीच त्यांना यातून बाहेर काढलं. त्यांची नित्यसेवा चालू होती, महाराजांवर त्यांचा विश्वास देखील होता. बघा, तुम्ही जी कोणती सेवा करता ती सेवा करताना जर तुम्ही मन लावून सेवा केली ना, तर एक दिवस असा येतो की ज्यावेळेस तुमच्या अडचणी असतात ना, तुम्ही संकटात असताना, त्यावेळेस तुम्ही संकटात असण्या अगोदर महाराज संकटात असतात. म्हणजे बघा, त्यांना तुमची इतकी काळजी असते की तुम्हाला आता यातून कसं बाहेर काढावं. तुम्ही एकदा जरी दिवसभरातून नामस्मरण केलं, एकदा जरी महाराजांचं नाव घेतलं ना, तरी ती थेट त्यांच्यापर्यंत नक्कीच पोचतं. आपल्या सर्व सेवेचा, आपल्या सर्व कर्माचा सगळा हिशोब महाराजांकडे असतो. आणि बघा, योग्य वेळ आली की महाराज आपल्याला ह्यातून नक्की बाहेर काढतात. तर हा होता छोटासा अनुभव. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.